Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेला शिक्षक पात्रता परीक्षा टी ए टीचा पेपर क्रमांक दोनची प्रश्नपत्रिका संपूर्ण उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. संच डीची ही प्रश्नपत्रिका आहे. एकूण एकशे पन्नास गुणांचा पेपर आहे आणि पेपर सोडवण्यासाठी एकशे पन्नास मिनिटे म्हणजेच अडीच तास वेळ देण्यात आलेला आहे. पहा, या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत. व्हिडिओ पॉज करून सर्व सूचना वाचायच्या आहेत. मराठी या विषयावर आधारित एक ते तीस प्रश्न आहेत तीस गुणांसाठी. इंग्रजी या विषयावर आधारित प्रश्न क्रमांक एकतीस ते प्रश्न क्रमांक साठ पर्यंत तीस प्रश्न आहेत तीस गुणांसाठी. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावर आधारित प्रश्न क्रमांक एकसष्ट ते प्रश्न क्रमांक नव्वद असे तीस प्रश्न तीस गुणांसाठी आहे. आणि सामाजिक शास्त्र या विषयावर आधारित प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव ते प्रश्न क्रमांक एकशे पन्नास असे एकूण साठ प्रश्न साठ गुणांसाठी आहे. या अगोदरच आपण पेपर एक वर देखील व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि पेपर एकचा देखील सराव करा. आता सामाजिक शास्त्रे या विषयाची प्रश्नपत्रिका. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, गटात न बसणारा शब्द ओळखा. पहा, त्या ठिकाणी गटात शब्द दिलेले आहे वय्य, चर्मन्मा, कारमार, नाव्य आणि गटात न बसणारा शब्द आहे पर्याय क्रमांक चार, नाव्य. प्रश्न क्रमांक ब्याण्णव, योग्य जोड्या जुळवा. हडप्पा संस्कृतीचे ठिकाण आणि वर्तमान राज्य. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दायमाबाद महाराष्ट्र, राखीगढी हरियाणा, लोथल गुजरात, कालीबंगन राजस्थान. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित घटना योग्य कालानुक्रमे मांडा. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पहिली घटना येणार आहे बराकपूर छावणीत मंगल पांडे यांनी असंतोषाला तोंड फोडले. दुसरी येणार आहे हिंदी शिपायांचे दिल्लीवर पूर्ण वर्चस्व प्रस्थापित झाले. तिसरी घटना आहे दिल्ली परत मिळवण्याच्या उद्देशाने ब्रिटिश सैन्य दिल्लीत आले. आणि चौथी घटना येणार आहे तात्या टोपे यांना फाशी देण्यात आले. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, एबल जंजून तस्मान व कॅप्टन जेम्स कुक यांनी डॅश डॅश या प्रदेशाच्या सागरी मोहिमा काढल्या. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ऑस्ट्रेलिया व न्यूझीलंड. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, हे डॅश डॅश या कराराचे बोधचिन्ह आहे. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सिएटो.
प्रश्न क्रमांक शहाण्णव, हडप्पा संस्कृतीच्या उत्खननात आढळणाऱ्या मुद्रा डॅश डॅश नावाच्या दगडापासून बनविल्या जातात. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, स्टिएटाईट. प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, पुढीलपैकी अचूक साखळी ओळखा. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सम्राट चंद्रगुप्त मौर्य, जुनागडजवळ सुदर्शन तलाव. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारवी कुमार संभव. प्रश्न क्रमांक नव्याण्णव, योग्य जोड्या जुळवा. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मंत्री पत्रव्यवहार सांभाळणे, अमात्य राज्याचा जमा खर्च पाहणे आणि सुमंत परराज्याशी संबंध ठेवणे. प्रश्न क्रमांक शंभर, दत्ताजी व जनकोजी शिंदे यांना उत्तरेत पाठविण्यात आले कारण त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंजाबवरील पकड घट्ट करण्यासाठी व नजीब खानाचे पारिपत्य करण्यासाठी. प्रश्न क्रमांक एकशे एक, छत्रपती संभाजी महाराजांनी डॅश डॅश या ग्रंथाची रचना केली. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बुधभूषणम. प्रश्न क्रमांक एकशे दोन, जगाचा कारखाना असे वर्णन डॅश डॅश या देशाचे केले जात असे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इंग्लंड. प्रश्न क्रमांक एकशे तीन, भारतीय समाजसुधारक व त्यांनी स्थापन केलेल्या संस्था या संदर्भातील चुकीची जोडी ओळखा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रामकृष्ण मिशन, स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न क्रमांक एकशे चार, पुढील घटनांपैकी कोणती घटना कालानुक्रमे सर्वात पहिली घडली होती? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कोलकाता येथे ब्रिटिशांनी एशियाटिक सोसायटीची स्थापना केली. प्रश्न क्रमांक एकशे पाच, पुढील शैक्षणिक संस्थांच्या स्थापनेच्या वर्षानुसार योग्य क्रम लावा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकशे सहा, स्वदेशी बनावटीचा पहिला संगणक तयार करण्यात कोणत्या संस्थेचे योगदान आहे? त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इंडियन स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूट. प्रश्न क्रमांक एकशे सात, विधान अ, भारत हा एकत्र कुटुंब पद्धतीचा देश म्हणून जगभर ओळखला जातो. विधान ब, जागतिकीकरणाच्या लाटेत एकत्र कुटुंब पद्धतीला चालना मिळाली. वरील विधानांच्या संदर्भात योग्य पर्याय ओळखा. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, विधान अ बरोबर, विधान ब चूक. प्रश्न क्रमांक एकशे आठ, रियासतकार या नावाने कोणाला ओळखले जाते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गोविंद सरदेसाई. प्रश्न क्रमांक एकशे नऊ, योग्य जोड्या जुळवा.
आणि त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महाराष्ट्र लावणी, आंध्र प्रदेश कुचिपुडी, केरळ मोहिनीअट्टम, तमिळनाडू भरतनाट्यम. प्रश्न क्रमांक एकशे दहा, खालील विधाने अभ्यासा. एक, या युगात प्राण्यांचा उपयोग सामानाच्या ने आणीसाठी होऊ लागला. दोन, या युगात व्यापार व दळणवळण या गोष्टी विकसित झाल्या. तीन, या युगात मातीची भांडी चाकावर घडवायला सुरुवात झाली. हे कोणत्या युगाचे वर्णन आहे? त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नवाश्म. हे नवाश्म युगाचे वर्णन आहे. प्रश्न क्रमांक एकशे अकरा, पुढील विधाने वाचा. विधान अ, एकोणावीसशे चौदा ते एकोणावीसशे अठरा या कालावधीत पहिले महायुद्ध झाले. विधान ब, पहिल्या महायुद्धात ब्रिटन, फ्रान्स, रशिया, इटली व अमेरिका हा मित्रराष्ट्रांचा गट होता. विधान क, पहिल्या महायुद्धात जर्मनी, ऑस्ट्रिया, हंगेरी, तुर्कस्तान व बल्गेरिया हा मध्यगत राष्ट्रांचा गट होता. वरील विधानांच्या संदर्भात योग्य पर्याय निवडा. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विधाने अ, ब, क बरोबर. प्रश्न क्रमांक एकशे बारा, भारताच्या संविधानातील मार्गदर्शक तत्वांमधील कलम डॅश डॅशनुसार परराष्ट्र धोरणाची व्यापक चौकट स्पष्ट करण्यात आली आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक्कावन्न. प्रश्न क्रमांक एकशे तेरा, मॅकमोहन रेषा डॅश डॅश या दोन देशांमधील आंतरराष्ट्रीय सीमेशी संबंधित आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारत व चीन. प्रश्न क्रमांक एकशे चौदा, भारतीय संविधानाच्या कलम तीनशे चोवीसनुसार डॅश डॅश या स्वायत्त यंत्रणेची निर्मिती केली आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, निवडणूक आयोग. प्रश्न क्रमांक एकशे पंधरा, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांच्या संदर्भात गटात न बसणारा जिल्हा ओळखा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुंबई उपनगर. प्रश्न क्रमांक एकशे सोळा, नगर परिषद मुख्याधिकारी महानगरपालिका. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आयुक्त. प्रश्न क्रमांक एकशे सतरा, वरील विधाने अभ्यासा. एक, हे संविधान इसवी सन सतराशे एकोणनव्वदमध्ये अंमलात आले. दोन, या संविधानात केवळ सात कलमांचा समावेश आहे. तीन, हे संविधान लिखित स्वरूपाचे आहे. वरील विधाने कोणत्या देशाच्या संविधानाच्या संदर्भात आहे? त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अमेरिका. प्रश्न क्रमांक एकशे अठरा, आम्ही भारताचे लोक या शब्दांनी संविधानाच्या डॅश डॅश सुरुवात होते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उद्देशिकेची. प्रश्न क्रमांक एकशे एकोणावीस, व्यक्तीच्या मूलभूत हक्कांचा भंग झाल्यास न्यायालयाकडे दाद मागता येते. हे डॅश डॅश याचे उदाहरण आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, संविधानात्मक उपाययोजनेचा हक्क.
प्रश्न क्रमांक एकशे वीस, महाराष्ट्र विधान परिषदेसंदर्भात पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अँग्लो इंडियन समाजास पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजाचा एक प्रतिनिधी राज्यपाल विधान परिषदेवर नेमतात. प्रश्न क्रमांक एकशे एकवीस, तापमान बदलास संवेदनशील द्रव्य घटक अल्कोहोल तापमापी डॅश डॅश इतका गोठणबिंदू दर्शवतो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऋण एकशे तीस अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक एकशे बावीस, दूरसंचार सेवेच्या विकासामुळे देशाचा आर्थिक विकास होऊ शकतो कारण त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तंत्रज्ञान व साक्षरता उद्योगात उपयुक्त असते. प्रश्न क्रमांक एकशे तेवीस, भूगोलात नकाशाशास्त्र तंत्राचा अभ्यास करण्यासाठी डॅश डॅश या विषयाचे आकलन आवश्यक असते. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भूमाहितीशास्त्र. प्रश्न क्रमांक एकशे चोवीस, पनामा कालवा पुढीलपैकी कोणत्या दोन महासागरांना जोडतो ते शोधा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अटलांटिक महासागर व पॅसिफिक महासागर या दोन महासागरांना पनामा कालवा जोडतो. प्रश्न क्रमांक एकशे पंचवीस, कॅरिबियन समुद्रात निर्माण होणारी चक्रीवादळे डॅश डॅश नावाने ओळखली जातात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हरिकेन्स. कॅरिबियन समुद्रात निर्माण होणारी चक्रीवादळे हरिकेन्स नावाने ओळखली जातात. प्रश्न क्रमांक एकशे सव्वीस, वाळूचा दांडा हे भूरूप डॅश डॅश या बाह्य कारकामुळे तयार होते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सागरी लाटा. वाळूचा दांडा हे भूरूप सागरी लाटा या बाह्य कारकामुळे तयार होते. प्रश्न क्रमांक एकशे सत्तावीस, खालीलपैकी कोणता प्रदेश साखर कारखाने स्थापन करण्यास अधिक योग्य आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऊस उत्पादक क्षेत्राजवळ. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठावीस, सागरी निक्षेपात पुढील घटकांचा समावेश असतो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अतिसूक्ष्म माती, सागरी वनस्पती व प्राण्यांचे जीवाश्म. प्रश्न क्रमांक एकशे एकोणतीस, किती वाजले असतील ते सांगा. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सायंकाळ पाच. प्रश्न क्रमांक एकशे तीस, बावीस जून रोजी उत्तर ध्रुवावर डॅश डॅश तासांचा दिवस असतो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चोवीस तास. प्रश्न क्रमांक एकशे एकतीस, हिमरस्ते याचा अर्थ पुढीलपैकी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हिवाळ्यात गोठलेल्या जलमार्गावर तयार करतात. प्रश्न क्रमांक एकशे बत्तीस, लोकसंख्येचे वितरण काही प्रदेशात दाट असते कारण पर्याय क्रमांक तीन, शेती व उद्योगधंद्यांचा विकास अधिक असतो म्हणून लोकसंख्येचे वितरण काही प्रदेशात दाट असते. प्रश्न क्रमांक एकशे तेहतीस, साओ पावलो येथे मानवी वस्ती दाट आढळते कारण त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हवामान, खनिजे, शेती सर्व पूरक आहे.
प्रश्न क्रमांक एकशे चौतीस, कमाल व किमान चलातील फरकाच्या मूल्यास त्याची डॅश डॅश असे संबोधले जाते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कक्षा. प्रश्न क्रमांक एकशे पस्तीस, मळ्याच्या शेतीची वैशिष्ट्ये स्पष्ट होणारा अचूक गट ओळखा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डोंगर उतारावर अन्नधान्य उत्पादन नसलेली, तंत्रज्ञानाचा वापर कमी, भांडवल गुंतवणूक मोठी. प्रश्न क्रमांक एकशे छत्तीस, खालीलपैकी कोणत्या खंडात नद्या कालव्याने जोडून मार्ग तयार झाले आहेत? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, युरोप. युरोप या खंडात नद्या कालव्याने जोडून मार्ग तयार झाले आहेत. प्रश्न क्रमांक एकशे सदोतीस, नॉट्स हे परिमाण डॅश डॅश वेग किलोमीटरमध्ये मोजण्यासाठी वापरले जाते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वाऱ्याचा. नॉट्स हे परिमाण वाऱ्याचा वेग किलोमीटरमध्ये मोजण्यासाठी वापरले जाते. प्रश्न क्रमांक एकशे अडोतीस, बंगळुरू शहराच्या कोणत्या दिशेत मुंबई शहर स्थित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वायव्य. प्रश्न क्रमांक एकशे एकोणचाळीस, बारखान हे भूरूप डॅश डॅशचे संचयन कार्य आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वारा. बारखान हे भूरूप वाराचे संचयन कार्य आहे. प्रश्न क्रमांक एकशे चाळीस, आफ्रिकेतील कांगो नदीच्या खोऱ्यात डॅश डॅश प्रकारचा पर्जन्य पडतो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आरोह. आफ्रिकेतील कांगो नदीच्या खोऱ्यात आरोह प्रकारचा पर्जन्य पडतो. प्रश्न क्रमांक एकशे एक्केचाळीस, रांची हे पर्यटन शहर कोणत्या राज्यात स्थित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, झारखंड. प्रश्न क्रमांक एकशे बेचाळीस, भारतात एक प्रमाणवेळ निश्चित केली असून ब्राझीलमध्ये डॅश डॅश प्रमाणवेळा निश्चित आहेत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चार. भारतात एक प्रमाणवेळ निश्चित केली असून ब्राझीलमध्ये चार प्रमाणवेळा निश्चित आहेत. प्रश्न क्रमांक एकशे त्रेचाळीस, खालीलपैकी कोणता उद्योग स्थानमुक्त उद्योग नाही ते ओळखा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वस्त्र उद्योग. प्रश्न क्रमांक एकशे चौवेचाळीस, समान वैशिष्ट्यांचा कोणता अचूक गट आहे ते ओळखा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, Pune, Munich, New York, Shanghai. प्रश्न क्रमांक एकशे पंचेचाळीस, भूस्थल निर्देशक नकाशात नद्यांचे मार्ग कोणत्या रंगाने निर्देशित केले जातात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, निळा. भूस्थल निर्देशक नकाशात नद्यांचे मार्ग निळ्या रंगाने निर्देशित केले जातात. प्रश्न क्रमांक एकशे शेहेचाळीस, डॅश डॅश ही नदी पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखली जाते. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नर्मदा.
प्रश्न क्रमांक एकशे सत्तेचाळीस, भारतातील जागृत ज्वालामुखी डॅश डॅश येथे पाहावयास मिळते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अंदमान बेट. भारतातील जागृत ज्वालामुखी अंदमान बेट येथे पाहावयास मिळते. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस, हवा कोरडी व उष्ण असल्यास बाष्पीभवनाचा वेग पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे, वाढतो. हवा कोरडी व उष्ण असल्यास बाष्पीभवनाचा वेग वाढतो. प्रश्न क्रमांक एकशे एकोणपन्नास, आफ्रिका खंडातील तीन पर्वतीय शिखरे विषुववृत्तावर असून बर्फाच्छादित असतात, कारण त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ही शिखरे हिमरेषेपेक्षा जास्त उंचीवर आहेत. प्रश्न क्रमांक एकशे पन्नास, बोरियल वने हा डॅश डॅश वन प्रकारात येतो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, समशीतोष्ण कटिबंधीय वने. बोरियल वने हा समशीतोष्ण कटिबंधीय वने या वन प्रकारात येतो. पहा, या ठिकाणी आपण शिक्षक पात्रता परीक्षा टी ए टी पेपर क्रमांक दोन प्रश्नपत्रिका संपूर्ण उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.